फसवणूक झालेल्या व्यक्तीला आपली फसवणूक झाली म्हणून जास्त दुःख वाटत नाही, पण फसवणूक करणारा आपला जवळचाच होता या गोष्टीचं मात्र खूप दुःख वाटतं. एकांतात राहणारा व्यक्ती हा एकटा जरूर राहतो, कारण जवळच्या सगळ्यांना त्याने पूर्णपणे ओळखलेलं असतं म्हणून तो एकटं राहणं पसंत करतो. आरशामध्ये आपल्या चेहऱ्याऐवजी माणसाचा नेमका स्वभाव जर दिसला असता तर माणसांनी कदाचित आरसा पाहणेच सोडलं असतं. आयुष्यात जेव्हा माणसाला जास्त तडजोड करावी लागते तेव्हा समजावं की आता आपण आपले विचार आणि आपला मार्ग बदलण्याची वेळ आली आहे. मृत्यू पावल्यानंतर व्यक्तीचं अक्षरशः नावही घेतलं जात नाही, त्याला फक्त बॉडी संबोधलं जातं. तरीही मग जिवंत असताना माणसाला गर्व नेमका कोणत्या गोष्टीचा असतो? काही नातेवाईक हे विरोधी पक्षाच्या नेत्यांसारखे असतात. तुम्ही कितीही चांगलं काम करा, ते तुमच्यावर टीका केल्याशिवाय राहत नाहीत. जे लोक मनात कोणताही वाईट विचार न करता सर्वांना आपल्या आनंदात सहभागी करून घेतात ते लोक कायमच आनंदी राहतात. एखाद्या व्यक्तीवर आरोप प्रत्यारोप करण्यापूर्वी एकदा त्या व्यक्तीचं म्हणणं जर ऐकून घेतलं तर कदाचित गैरसमज दूर होतील आणि नातं तुटण्यापासून वाचू शकतं. माणूस स्वतः जेव्हा पैसा कमवू लागतो तेव्हा तो स्वतःसाठी असा कधीच काही खरेदी करत नाही किंवा स्वतःसाठी जगत नाही. ऐकायला जरा वेगळं वाटतं, पण खरं तर बऱ्याच लोकांचं हे सत्य आहे. आयुष्यातील बऱ्याच गोष्टी या आपण स्वतः अनुभवल्याशिवाय कधीच कळत नसतात, मग ते सुख असो किंवा दुःख असो. आयुष्य हे कुणाची तरी रिकामी जागा भरण्यासाठी नसतं, तर स्वतःची अशी एक विशिष्ट जागा निर्माण करण्यासाठी असतं. वेळ आली तर फक्त आपला वापर करून घेणारे लोक हे आपलेच काय कुणाचेच सख्खे कधीच नसतात. जीवनात हजार गोष्टी करण्यापेक्षा एकच गोष्ट करा आणि मन लावून करा. ती यशस्वी करून दाखवा, ज्यामुळे तुमच्या पूर्ण आयुष्याचे सर्व प्रॉब्लेम्स नाहीसे होतील. गंगा नदीत स्नान केल्यामुळे पाप धुतले जात नाहीत, तर तिथे चुकून झालेली पापे हीच धुतली जातात. जाणून बुजून केलेली पाप कधी धुतली जात नाहीत, तर त्याचे प्रायश्चित्त भोगल्याशिवाय मुक्तता नसतेच. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. धन्यवाद.